हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कसे आहात सगळे? तर हे बघा, हे असं सजलं होतं आमचं घर दिवाळीसाठी. लाईटीच्या रोषणाईने, मातीच्या पणत्यांच्या मिणमिणत्या प्रकाशाने आणि फुलांच्या रांगोळ्याने आमचं घर अंगण अतिशय सुशोभित झालं होतं आणि खूप मनाला प्रसन्न वाटत होतं. छान अशी ऐश्वर्याने रांगोळी काढली होती दारात, दिव्यांची रोषणाई केली होती, फुलांच्या रांगोळ्या काढल्या होत्या आणि नंतर वेळ झाली होती ती लक्ष्मी पूजनाची. आणि इथं संध्याकाळच्या वेळेला ऐश्वर्याने लक्ष्मी आणि तुळशीचं पूजा करून त्यांना नमस्कार करून लक्ष्मी पूजेला सुरुवात केली होती. तर दोघींनाही तिने हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला आणि आता ही लक्ष्मी आम्ही घरात घेणार आहोत. तर लक्ष्मी मातेचं पूजन म्हणजे अमावस्याला करतात, कारण असं म्हणतात की समुद्रमंथनातून लक्ष्मी याच दिवशी बाहेर आली होती आणि त्या दिवशी अमावस्या होती. तर अमावस्या म्हणजे काळी कुट्ट रात्र असते. तर त्या दिवशी आपण दिव्यांची रोषणाई करून लक्ष्मीचं स्वागत करत असतो. तर लक्ष्मी म्हणजे जिथे असं म्हणतात की त्या दिवशी ज्या घरात उजेड प्रकाश असतो, तर स्वच्छता असते, त्या घरात लक्ष्मी अखंड वास करत असते. म्हणून आपण दिवाळीला आपण प्रत्येक कानानकोपरा स्वच्छ करून तो आपण प्रकाशित दिव्यांच्या माध्यमातून करत असतो. त्याच्यासाठी आपण पूर्ण घराची स्वच्छता करून हे जी आपण दिव्यांची रोषणाई करत असतो, तर त्याच्यासाठी करत असतो. तर अखंड आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहावा याच्यासाठी आपण ही स्वच्छता किंवा दिव्यांची रोषणाई करत असतो. तर या पद्धतीने आम्ही आमच्या लक्ष्मी मातेचं स्वागत केलं आणि तिची स्थापना केली. नंतर छान मनोभावे आम्ही लक्ष्मी मातेची पूजा केली. जे काही फराळ केलं होतं ते सर्व फराळ नैवेद्य म्हणून दाखवलं आणि आम्हाला जशी शक्य होती तशी आम्ही पूजा केली. पण अगदी मन प्रसन्न करून टाकेल इतकी छान आणि सुंदर अशी ही पूजा वाटत होती. साक्षात लक्ष्मी आपल्या घरात वास करत आहे याचा प्रत्यक्ष अनुभव किंवा मनाला त्याचं एक काय म्हणतो आपण, एक फील येत होतं मनाला की खरंचच आपल्या घरात लक्ष्मी आज अवतरली आहे.
गणपती बाप्पा मोरया. सुखकर्ता वार्ता विघ्नांची निवृत्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची.
त्यानंतर आम्ही छान लक्ष्मीची पूजा केली आणि सर्वांनी मिळून आरती केली लक्ष्मीची.
सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव विघ्न पतित परा तुझ गौरी शंकरा. चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभो शंकरा. रुणझुणती नूपुर चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कुंडल वंदना, कर सुंदर करकमल त्रिनयना. भासा मासा अवतारे चरणा, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सर्व बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीमंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय देव लोकपारी त्रिगुण संसारी दीनानाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी भाऊ पडतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरी वरवरते तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुवन भुवनी पाताळात उदय सिंहानी तारी समजे परम वाजले काही काही गान करता प्रवाही तेथे भक्ताला पावती गौराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरी सुरवरते तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदनी प्रसन्न होसी जनाशा क्लेशापासून सोडवी दोरी मोकाशा अंगे तुझ वाचून बोलतो विलासा हर हरे कल्याण झाला परबंध कलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरी सुरवरते तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
तर अशा पद्धतीने आम्ही सर्वांनी मिळून आरती केली आणि छान मस्त अशी लक्ष्मीची पूजा केली. आणि नंतर आरती झाल्यानंतर सर्वांनी एक एक करून लक्ष्मी मातेला नमस्कार केला आणि तुझी कृपा सर्वांवर अशीच राहू दे, आमच्या घरावरही तुझी कृपा कायम राहू दे अशी प्रार्थना केली. सर्वांना सुख समृद्धी लाभू दे अशी तिच्याकडे प्रार्थना केली आणि मनोभावे तिला नमस्कार केला. नंतर आरती वगैरे झाल्यानंतर ऐश्वर्याने सगळ्या घरात धूप दीप फिरवलं आणि नंतर आम्ही असे हे फटाके फोडले. तर असा होता आमचा दिवाळीचा छोटासा आणि अतिशय सुंदर असा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग नक्की सांगा आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.